दिल्ली इथं तेरा ते एकोणीस जानेवारी या कालावधीत वर्ल्ड कप प्रो खो-खो स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेच्या प्रचार आणि प्रसारासाठी Kolhapur खो खो असोसिएशनच्या वतीनं इचलकरंजी इथं मुख्य मार्गावरून प्रचार फेरी काढण्यात आली. या फेरीत शहरातील क्रीडा संघटनांचे पदाधिकारी, खेळाडू मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दिल्ली इथं तेरा ते एकोणीस जानेवारी या कालावधीत वर्ल्ड कप प्रो खो-खो स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेत जगभरातील चोवीस देशातील सहाशे पंधरा खेळाडू सहभागी होणार आहेत. यामध्ये भारत, पाकिस्तान, इंडोनेशिया, दक्षिण कोरिया, मलेशिया, घाना, केनिया, दक्षिण Africa, England, Netherland, America, Brazil, Australia या देशांचा समावेश आहे. या स्पर्धेच्या प्रचार आणि प्रसाराच्या निमित्तानं Kolhapur खो खो असोसिएशनच्या वतीनं इचलकरंजी इथं प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. राजर्षी शाहू पुतळ्यापासून या फेरीला प्रारंभ झाला. मुख्य मार्गावरून ही फेरी शिवतीर्थावरून महात्मा गांधी पुतळ्याजवळ पोहोचल्यानंतर आमदार राहुल आवाडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने, भाजपचे शहराध्यक्ष अमृत भोसले, खो खो असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष राजन उरुळकर सहभागी झाले होते. खो खो मैदानात आल्यावर फेरीची सांगता झाली. फेरी दरम्यान ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. या फेरीत dynamic, Jai Hind eleven, C R S S U, Chhatrapati, Balbharat, Saraswati यासह शहरातील क्रीडा संघटनांचे पदाधिकारी, खेळाडू मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.